सर्वांना माझा नमस्कार. मी डॉक्टर मनीषा शेळके, छत्रपती संभाजीनगरवरून. आजपासून आपण एक नवीन सिरीज चालू करूया. यामध्ये गर्भसंस्कार या विषयाबद्दल आपण आयुर्वेदीय गर्भसंस्कार म्हणजे काय आणि कसे करायचे, त्याचे फायदे काय वगैरे वगैरे याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूया. तर आज आपण एक प्रस्तावना टाईपमध्ये टॉपिक घेऊ आणि पुढील व्हिडिओमध्ये हळूहळू हळूहळू त्याचे विस्तारित रूप बघूया. आपल्याला माहिती आहे, ज्याप्रमाणे आपल्याला जर चांगलं पीक घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी योग्य ऋतू, मशागत केलेली जमीन, त्याला लागणारे पुरेसे पाणी, खत आणि संपन्न असं बीज, चांगलं बीज, तेव्हा ते पीक चांगले येते. अगदी त्याचप्रमाणे मा जर संपन्न, चांगलं, सर्वगुण संपन्न, निरोगी, मानसिक बौद्धिक क्षमता चांगली असणारी असं जर मूल आपल्याला हवे असेल तर त्यासाठीही अशाच प्रकारे सर्व या गोष्टी उत्तम जुळून आलेल्या पाहिजेत. त्याप्रमाणे जे आहे योग्य वेळ, मातेचं गर्भाशय म्हणजे स्त्री शरीर हे निरोगी हवे आणि गर्भाच्या विकासाला आवश्यक असणारे पोषण, तसेच संपन्न बीज म्हणजे स्त्री स्त्री बीज आणि पुरुष बीज हे सर्व योग्य हवे. तेव्हा या सर्व गोष्टी जुळून आल्या तेव्हाच आदर्श, चांगली, सर्वगुण संपन्न, निरोगी अशी संतती जन्माला येते. त्यामुळेच गर्भधारणाची सुरुवात ही अगदी उत्तम स्त्री स्त्रीबीज आणि पुरुष बीज यांच्या निर्मितीपासून होते आणि त्यामुळे पतीपत्नींनी स्वतःचे शारीरिक आरोग्य चांगले राखणे हे फार महत्त्वाचे आहे. आणि गर्भधारणा व्हावी आणि गर्भ राहिल्यानंतर नऊ महिने काय महत्त्वाचे उपचार करायचे आहेत आणि कसे आचरण करायचे आहे, कसे वागायचे आहे, गर्भसंस्कार कसे करायचे आहेत, म्हणजे काय करायचं आहे, हे सगळं यामध्ये येते. आता गर्भातलं मूल हे आपलं पूर्वजन्म किंवा पूर्वकर्म संचिताप्रमाणे ते जन्माला येणार आहे, तरीही त्याचं शारीरिक पोषण मातेच्या रक्तामुळेच होते आणि मग त्याचे मन हे मातेच्याच मनाशी जोडलेले असते. तेव्हा आई काय खाते, पिते, बोलते, ऐकते, वागते ह्या सर्वाचा परिणाम बालकावर, त्या गर्भावर होत असतो. म्हणजेच त्या बालकाचे स्वतःचे असे संचित कर्म, मात्या पित्यांचे गुणदोष आणि गर्भारपणातील उपचार यांचा एकत्रित परिणाम घेऊन मूल जन्माला येत असते. तेव्हा वेद आणि आयुर्वेदामध्ये याचे विस्तृत वर्णन आलेले आहे.
केवळ जड पंचमहाभूता महाभूतापासून म्हणजेच स्त्रीबीज आणि पुरुषबीज फक्त यांच्या मिलनापासून गर्भ निर्माण होत नाही, तर त्याच्यामध्ये आवश्यक चैतन्य तत्व म्हणजे आत्मा याचाही सहभाग आवश्यक आहे. म्हणजेच फर्टिलायझेशन नंतर त्याच्यामध्ये जेव्हा आत्मा येते त्यानुसार चैतन्य शक्ती येते, त्यानुसार गर्भधारणा होते. म्हणजे गर्भधारणा धारणा ही एक नैसर्गिक चमत्कृतीच मानली जाते. आणि मग त्याच्या पाठोपाठच त्या मन येते आणि मनावर चांगल्या वाईट कर्माचे संस्कार म्हणजे पूर्वजन्माचे असतातच. मागच्या जन्माचे सात्विक, राजस, तामसिक या आचरणाचा परिणाम गर्भाच्या मनावर असतोच, कायम असतो. पण पुढेही आई वडील आणि गर्भारपणातले हे जे आईवडिलाचे गुणदोष आणि गर्भारपणातली जे काही उपचार किंवा वागणूक जे काय आहे या सर्वाचा परिणाम होत असतो. म्हणूनच गर्भारपणाच्या नऊ महिन्याच्या कालावधीसह जन्मापूर्वीचा सर्वच काळ हा पूर्वजन्म गणला जातो. म्हणजे आई वडील, त्यांचे पूर्वज यांचे गुण आपल्या गु आपल्यामध्ये गुणसूत्र रूपाने म्हणजे क्रोमोझोमच्या रूपाने येतातच. म्हणजेच स्त्रीबीज आणि पुरुष बीजामध्ये ते असतातच. म्हणजेच तुम्ही जन्मण्याआधीच जन्मलेले असतात. म्हणजे बीजामध्ये क्रोमोझोम्स जे आहेत ते पहिलेपासूनच असतात आणि यानुसार पिढ्यान पिढ्या हे क्रोमोझोम्स संक्रमित होत असतात. त्यामुळंच तुम्ही समजा ते ठरताय त्या वंशजाचे मूळ त्यांचे मूळ वंशज किंवा वंशजाचा पूर्वजन्म.